नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, RVD Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण maharashtra police bharti अतिसंभाव्य या ठिकाणी पेपर घेतलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, या पेपरमध्ये जे काही प्रश्न आहेत विद्यार्थी मित्रांनो येणाऱ्या परीक्षेमध्ये पडू शकतात, त्यामुळे हा पेपर सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत सोडवायचा आहे. जे काही प्रश्न या पेपरमध्ये असतील विद्यार्थी मित्रांनो, जे खूप महत्त्वाचे प्रश्न आहेत. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला जे अशी महत्त्वपूर्ण जी व्हिडिओ असतील विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला नक्कीच बघावयास मिळतील. तर आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा प्रश्न क्रमांक पहिला बघा, संयुक्त स्वर म्हणजेच खालीलपैकी आपल्याला संयुक्त स्वर कशाला म्हणतात या ठिकाणी आपल्याला विचारले. बघा विद्यार्थी मित्रांनो, संयुक्त स्वर म्हणजेच खालीलपैकी काय? बघा संयुक्त स्वर कशाला म्हणतात तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील विद्यार्थी मित्रांनो, दोन स्वर एकत्र येऊन जे काही विद्यार्थी मित्रांनो निर्माण होते त्यांना संयुक्त स्वर असे म्हणतात. दोन स्वर एकत्र येऊन जे काही निर्माण होतो त्यांना संयुक्त स्वर असे म्हणतात. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, सर्वनाम बघा खालीलपैकी कशाला म्हणतात? सर्वनाम बघा खालीलपैकी कशाला म्हणतात? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील विद्यार्थी मित्रांनो, नामाऐवजी येणारा जो शब्द असतो विद्यार्थी मित्रांनो त्यांना सर्वनाम असे म्हणतात. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, कर्कश या शब्दाचा आपल्याला विरुद्ध अर्थी शब्द या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. बघा कर्कश या ठिकाणी शब्द आहे तर कर्कशचा आपल्याला योग्य विरुद्ध अर्थी शब्द सांगायचा आहे. कर्कश बघा कर्कशचा विरुद्ध अर्थी शब्द कोणता असेल तर मधुर या ठिकाणी कर्कशचा योग्य विरुद्ध अर्थी शब्द आहे. प्रश्न क्रमांक चौथा बघा, लेखक या शब्दाचं आपल्याला अनेक वचन करायचं आहे. बघा या ठिकाणी बघा शब्द कोणता आहे, लेखक आहे. लेखकचं आपल्याला अनेक वचन या करायचं आहे, लेखकचं अनेक वचन आपल्याला करायचं आहे. बघा लेखकचं अनेक वचन कोणतं होईल तर लेखकचं अनेक वचन लेखक या ठिकाणी आपलं योग्य उत्तर आहे. बघा प्रश्न क्रमांक पाचवा बघा, अर्ज इनाम मेहनत मालक या शब्दाची हे बघा हे सर्व शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधले शब्द आहेत? बघा अर्ज इनाम मेहनत मालक हे सर्व शब्द खालीलपैकी कोणत्या भाषेमधले शब्द आहेत? विद्यार्थी मित्रांनो हे सर्व जे काय शब्द आहे विद्यार्थी मित्रांनो अर्ज इनाम मेहनत मालक हे सर्व शब्द अरबी या भाषेमधले ते शब्द आहेत. बघा प्रश्न क्रमांक सहावा बघा, देव नाही असे मानणाऱ्या व्यक्तीला पुढीलपैकी कोणता शब्द असतो? बघा देव नाही असा म्हणजे मानणारे जे काही असतात विद्यार्थी मित्रांनो त्या व्यक्तींना पुढीलपैकी कोणता शब्द असतो? देव नाही असे मानणाऱ्या व्यक्तीला त्यांना पुढीलपैकी कोणता शब्द असतो? बघा त्यांना कोणता शब्द असतो तर त्यांना नास्तिक हा शब्द असतो.
बघा प्रश्न क्रमांक 7 बघा, पर्यावरण या शब्दाचं आपल्याला लिंग ओळखायचं. बघा पर्यावरण या ठिकाणी शब्द आहे तर पर्यावरण या शब्दाचं आपल्याला लिंग ओळखायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो पर्यावरण हा शब्द जो आहे विद्यार्थी मित्रांनो नपुसक लिंग या प्रकारचा तो शब्द आहे. प्रश्न क्रमांक 8 बघा, तो तेथेच राहिला. बघा तो तेथेच राहिला या वाक्याचा आपल्याला प्रकार ओळखायचा आहे. तो तेथेच राहिला हे वाक्य कोणत्या प्रकारचं हे वाक्य आहे? विद्यार्थी मित्रांनो हे वाक्य शुद्ध वाक्य या प्रकारचं हे वाक्य आहे. प्रश्न क्रमांक 9 बघा, 64 कला यामधला आपल्याला संख्या विशेषणाचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. बघा 64 कला यामधला आपला संख्या विशेषणाचा प्रकार आपल्याला ओळखायचा आहे. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील, गणनावाचक संख्या विशेषणाचा प्रकार होईल. प्रश्न क्रमांक 10 बघा, मी सिनेमा पाहिला याचा आपल्या ठिकाणी अपूर्ण भविष्यकाळ या ठिकाणी आपल्याला करायचा आहे. मी सिनेमा पाहिला या ठिकाणी हे वाक्य आहे, या वाक्याचं आपल्याला अपूर्ण भविष्यकाळामध्ये रूपांतर करायचं आहे. मी सिनेमा पाहिला बघा कोणता असेल तर ऑप्शन क्रमांक 3 असेल, मी सिनेमा पाहत असेन या ठिकाणी हे अपूर्ण भविष्यकाळाचं हे वाक्य आहे. प्रश्न क्रमांक 11 बघा, मी शरीरबळ कमविण्याचा संकल्प करतो हे वाक्य बघा आपल्या ठिकाणी प्रयोग ओळखायचा आहे. मी शरीरबळ कमवण्याचा संकल्प करतो या ठिकाणी हे वाक्य आहे, या वाक्याचा आपल्याला प्रयोग ओळखायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो हे वाक्य कोणत्या प्रयोगाचं वाक्य आहे तर हे वाक्य कर्तरी या प्रयोगाचं हे वाक्य आहे. मग प्रश्न क्रमांक 12 बघा, अभ्यास या शब्दाची आपल्याला संधी सोडवायची. बघा अभ्यास या ठिकाणी बघा शब्द आहे तर अभ्यास या शब्दाची आपल्याला संधी ओळखायची आहे. अभ्यास बघा कोणती असेल तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 राहील, अभि प्लस आस या ठिकाणी अभ्यास या शब्दाची या ठिकाणी संधी होईल. बघा प्रश्न क्रमांक 15 बघा, बघा प्रश्न क्रमांक 15 बघा, तोंडात तीळ न भिजणे. बघा तोंडात तीळ न भिजणे या ठिकाणी वाक्यप्रचार आहे, योग्य अर्थ आपल्याला सांगायचा आहे. तोंडात तीळ न भिजणे. बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील विद्यार्थी मित्रांनो, गुप्त गोष्ट मनामध्ये न राहणे या ठिकाणी या वाक्यप्रचाराचा योग्य अर्थ होईल. प्रश्न क्रमांक 16 बघा, खालीलपैकी कोणत्या समासामध्ये दोन्ही पदे प्रमुख असतात? बघा खालीलपैकी कोणत्या एका प्रकारच्या समासामध्ये दोन्ही पदे खूप जास्त प्रमुख असतात? ऑप्शन क्रमांक 1 राहील विद्यार्थी मित्रांनो, द्वंद्व समासामध्ये दोन्ही जी काय पदे असतात ती प्रमुख पदे असतात. प्रश्न क्रमांक 17 बघा, काम करा म्हणजेच यश येईल हे वाक्य कोणत्या प्रयोगाचं वाक्य आहे? बघा काम करा म्हणजेच यश येईल हे कोणत्या एका प्रकारचं वाक्य आहे. बघा काम करा म्हणजे यश येईल हे वाक्य संकेत अर्थी या प्रकारचं हे वाक्य आहे. प्रश्न क्रमांक 18 बघा, आभाळागत माया तुझी आम्हावरती राहू दे या ओळीमध्ये कोणत्या प्रकारचा अलंकार आहे? बघा आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे या काव्यपंक्तीमध्ये कोणत्या प्रकारचा अलंकार आहे? बघा विद्यार्थी म्हणून ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील, आभाळागत माया तुझी आम्हावर राहू दे याच्यामध्ये उपमा या प्रकारचा तो अलंकार आहे. प्रश्न क्रमांक 19 बघा, भाववाचक नाम नसलेला शब्द आपल्याला ओळखायचा आहे. बघा आपल्यासमोर बघा 4 शब्द आहेत विद्यार्थी मित्रांनो, यापैकी भाववाचक नाम नसलेला शब्द आपल्याला ओळखायचा आहे. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 2 बघा संत या ठिकाणी भाववाचक नाम नसलेला बघा नाम नसलेला शब्द होईल. प्रश्न क्रमांक 20 बघा, मराठी भाषेमधले पहिले वृत्तपत्र बघा खालीलपैकी कोणतं होतं? मराठी भाषेमधले पहिले वृत्तपत्र कोणतं आहे? बघा मराठी भाषेमधलं जे काय पहिलं वर्तमानपत्र होतं विद्यार्थी मित्रांनो दर्पण हे मराठी भाषेमधलं पहिलं वर्तमानपत्र आहे. प्रश्न क्रमांक 21 बघा, पांढरे स्वच्छ दात मुखास शोभा देतात या वाक्यामधला आपल्याला उद्देश ओळखायचा आहे. बघा पांढरे स्वच्छ दात मुखास शोभा देतात यामधील आपल्याला उद्देश ओळखायचा आहे. बघा कोणता असेल या वाक्यामधला उद्देश? दात या ठिकाणी या वाक्यामधला उद्देश आहे. प्रश्न क्रमांक 22 बघा, राजू अभ्यास कर या वाक्यामधला आपला क्रियापदाचा अर्थ ओळखायचा आहे. राजू अभ्यास कर. बघा विद्यार्थी मित्रांनो राजू अभ्यास कर क्रियापदाचा अर्थ कोणता असेल? तर बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील, आज्ञार्थी या ठिकाणी क्रियापदाचा अर्थ होईल. प्रश्न क्रमांक 23 बघा, खालीलपैकी आपला शुद्ध शब्दाचा पर्याय आपल्याला निवडायचा आहे. बघा आपल्यासमोर बघा 4 शब्द आहेत, या 4 शब्दापैकी आपल्याला शुद्ध शब्द या ठिकाणी ओळखायचा आहे. शुद्ध शब्द कोणता असेल? बघा ऑप्शन क्रमांक 1 बघा शिबिर या ठिकाणी शुद्ध शब्द असेल. प्रश्न क्रमांक 24 बघा, मुलांनो तुम्ही मोठ्यांची आज्ञा पाळली पाहिजे या वाक्यामध्ये तुम्ही हे कोणत्या प्रकारचं सर्वनाम आहे? बघा मुलांनो तुम्ही मोठ्यांची आज्ञा पाळली पाहिजे या वाक्यामध्ये तुम्ही हे कोणत्या प्रकारचं सर्वनाम आहे? तुम्ही, तर तुम्ही हे द्वितीय पुरुष अनेक वचन या प्रकारचं ते सर्वनाम आहे. प्रश्न क्रमांक 25 बघा, प्रश्न क्रमांक 25 पहा, पुढील म्हण आपल्या ठिकाणी पूर्ण करायची आहे. बघा म्हण बघा, पदरी पडले झोड, पदरी पडले झोंड. बघा या ठिकाणी म्हण आहे तर म्हण पूर्ण करायची आहे. विद्यार्थी मित्रांनो ऑप्शन क्रमांक 1 राहील, पदरी पडले झोंड हसून केले गोड. ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी पूर्ण म्हण असेल. बघा प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, एका सांकेतिक भाषेमध्ये बघा, एका सांकेतिक भाषेमध्ये बघा गुड हा शब्द बघा JTVM या प्रकारे हा शब्द लिहिला असेल तर त्याच भाषेमध्ये मेक हा शब्द बघा कशा प्रकारे लिहिला जाईल. बघा गुड हा शब्द कसा आहे असा आहे बघा, तर मेक हा शब्द कशा प्रकारे लिहिला जाईल? बघा मेक हा शब्द मग कशा प्रकारचे असेल तर ऑप्शन क्रमांक 4 बघा PFRN या प्रकारे तो लिहिला जाईल. बघा पुढचा प्रश्न बघा, विसंगत या ठिकाणी घटक आपल्याला ओळखायचा आहे. विसंगत म्हणजे या ठिकाणी वेगळा घटक आपल्याला ओळखायचा आहे. विसंगत म्हणजे वेगळे. बघ कोणता असेल? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 असेल, गंधक या ठिकाणी विसंगत घटक असेल. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, मृणाई बघा, मृणाली बघा काय विचारलंय प्रश्न क्रमांक 75 बघा, मृणाई वर्षाला म्हणाली तुझ्या भावाची पत्नी माझी आई लागते, तर वर्षा मृणाईची कोण असेल? बघा मृणाई वर्षाला काय म्हणाली? तुझ्या भावाची पत्नी. बघा बघा काय म्हणाली? तुझ्या भावाची पत्नी माझी आई लागते, तर वर्षा मृणाईची कोण असेल? तर ऑप्शन क्रमांक 3 बघा त्याची मृणाईची आत्या असेल. ऑप्शन क्रमांक 3 आपले योग्य उत्तर आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, पोलीस उप अधीक्षक दर्जाच्या अधिकाऱ्याच्या गणवेशामध्ये खांद्यावर कोणती चिन्हे असतात? बघा पोलीस उप अधीक्षक म्हणजे DYSP, DYSPच्या दर्जाच्या अधिकाऱ्याच्या गणवेशामध्ये खांद्यावर कोणती चिन्हे असतात? ऑप्शन क्रमांक 1 बघा 3 स्टार असा ऑप्शन क्रमांक 1 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. बघा पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्र पोलीस ध्वज, महाराष्ट्र पोलीस ध्वज यांच्यामध्ये कोणते पारंपरिक चिन्ह असते? तर कोणते चिन्ह असते? तर पंचकोनी ताऱ्याचे चिन्ह असते. बघा पुढचा प्रश्न, एक लहरे औष्णिक विद्युत केंद्र बघा, एक लहरे औष्णिक विद्युत निर्मिती केंद्र कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? एक लहरे औष्णिक विद्युत नाशिक या जिल्ह्यामधलं ते केंद्र आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, सापेक्षतावाद हा सिद्धांत कोणत्या शास्त्रज्ञांनी मांडलेला तो सिद्धांत आहे? बघा सापेक्षतावाद हा सिद्धांत कोणत्या शास्त्रज्ञांनी मांडलेला सिद्धांत आहे? सापेक्षतावाद तर अल्बर्ट आईन्स्टाईन या शास्त्रज्ञाने सापेक्षतावाद हा सिद्धांत मांडलेला आहे. बघा प्रश्न क्रमांक 80 बघा, राज्यसभेचा सभापती कोण असतो? बघा राज्यसभेचा सभापती खालीलपैकी कोण असतो? कोण असतो राज्यसभा? ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील, उपराष्ट्रपती हा राज्यसभेचा सभापती असतो. बघा पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी स्वराज्य पक्षाचे संस्थापक सदस्य खालीलपैकी कोण होते? स्वराज्य पक्षाचे संस्थापक सदस्य खालीलपैकी कोण होते? बघा कोण होते? ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 राहील, चित्तरंजन दास हे स्वराज्य पक्षाचे संस्थापक आणि सदस्य होते. ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी आपले योग्य उत्तर असेल. बघा प्रश्न क्रमांक पुढचा बघा, आपल्या शरीरामध्ये स्नायूमध्ये प्रामुख्याने कोणते प्रथिने असतात? बघा आपल्या शरीरामध्ये स्नायूमध्ये कोणत्या प्रकारची प्रथिने असतात? स्नायूमध्ये बघा स्नायूमध्ये कोणती प्रथिने असतात? तर मायोग्लोबिन, मायोग्लोबिन या नावाचं प्रथिन आपल्या स्नायूमध्ये प्रामुख्याने असते.
बघा पुढचा प्रश्न बघा, विधान परिषदेचा सदस्याचा कार्यकाल किती वर्षांचा असतो? बघा विधान परिषदेचा सदस्यांचा कार्यकाल खालीलपैकी किती वर्ष असतो? बघा किती वर्ष असतो तर ऑप्शन क्रमांक 1 राहील 6 वर्ष एवढा कालावधी असतो. बघा पुढचा प्रश्न बघा, गांधीजींनी चंपारण्य येथील सत्याग्रह कोणत्या वर्षी केला होता? बघा महात्मा गांधीजी यांनी चंपारण्य येथील सत्याग्रह कोणत्या वर्षी केला होता? बघा 1917 या वर्षी महात्मा गांधी यांनी चंपारण्य येथील सत्याग्रह केला होता. बघा पुढचा प्रश्न बघा, भारतीय राष्ट्रीय सभेच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष बघा खालीलपैकी कोण होते? भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष बघा उमेशचंद्र बॅनर्जी हे राष्ट्रीय सभेच्या पहिल्या अधिवेशनाचे अध्यक्ष होते. प्रश्न क्रमांक बघा पुढचा बघा, राधानगरी धरण कोणत्या एका जिल्ह्यामध्ये? राधानगरी हे धरण खालीलपैकी कोणत्या एका जिल्ह्यामध्ये आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो राधानगरी हे धरण कोल्हापूर या जिल्ह्यामधलं ते धरण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, शीख धर्मांची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? बघा शीख धर्मांची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? बघा ऑप्शन क्रमांक 2 राहील, शीख धर्माची स्थापना ही गुरु नानक यांनी ती केलेली आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, रायगड जिल्ह्यामध्ये बघा रायगड जिल्ह्यामध्ये महाड येथील चवदार तळे सत्याग्रह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी खालीलपैकी कधी केला? बघा रायगड जिल्ह्यामध्ये महाड या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी चवदार तळे सत्याग्रह खालीलपैकी कधी केला होता? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 राहील, 20 मार्च सन 1927 या दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी चवदार तळे सत्याग्रह यांनी केला होता. ऑप्शन क्रमांक 2 बघा आपले योग्य उत्तर आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, केसरी या वर्तमानपत्राचे पहिले संपादक कोण होते? केसरी या वर्तमानपत्राचे पहिले संपादक कोण होते? ऑप्शन क्रमांक 3 बघा, ऑप्शन क्रमांक 3 गोपाळ गणेश आगरकर हे केसरी या वर्तमानपत्राचे संपादक होते. प्रश्न क्रमांक 90 बघा, फुफ्फुसाचं मुख्य कार्य खालीलपैकी कोणते असते? फुफ्फुसाचं मुख्य कार्य, फुफ्फुसाचं मुख्य कार्य कोणते असते? रक्ताचे शुद्धीकरण करणे फुफ्फुसाचे मुख्य कार्य असते. बघा पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्रामध्ये बघा पंचायत राज व्यवस्था कधीपासून अंमलात आली? महाराष्ट्र राज्यामध्ये पंचायत राज व्यवस्था कधीपासून अंमलात आलेली आहे? बघा विद्यार्थी मित्रांनो महाराष्ट्रामध्ये पंचायत राज व्यवस्था ही 1 मे सन 1962 पासून महाराष्ट्रामध्ये पंचायत राज ही पद्धत व्यवस्था अस्तित्वात आलेली आहे. बघा पुढचा प्रश्न बघा, भाटघर हे धरण खालीलपैकी कोणत्या नदीवर आहे? भाटघर धरण बघा विद्यार्थी मित्रांनो भाटघर धरण हे पुण्यामध्ये आहे, तर ऑप्शन क्रमांक 4 वेळवंडी या नदीवर आहे. बघा भाटघर धरण हे वेळवंडी नदीवरचं ते धरण आहे. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, खालीलपैकी कोणती मोबाईल फोन ऑपरेटिंग सिस्टीम नाही? बघा खालीलपैकी कोणती मोबाईल फोन ऑपरेटिंग सिस्टीम नाही? बघा ऑप्शन क्रमांक 4 अमेझॉन ही मोबाईल ऑपरेटिंग सिस्टीम नाही. बघा पुढचा प्रश्न बघा, भारताचे राष्ट्रगीत जनगणमन यांचे लेखक खालीलपैकी कोण आहेत?
बघा रवींद्रनाथ टागोर हे भारताचे राष्ट्रगीत जनगणमन यांचे ते लेखक आहेत. बघा पुढचा प्रश्न बघा, डेंग्यू हा आजार खालीलपैकी कोणत्या डासाच्या दंशामुळे होतो? डेंग्यू हा आजार खालीलपैकी कोणत्या डासामुळे होत असतो? डेंग्यू बघा इडिस इब्जिती या डासामुळे डेंग्यू हा प्रामुख्याने होत असतो. प्रश्न क्रमांक पुढचा बघा, तोरणमाळ हे महाराष्ट्रामधले थंड हवेचे बघा तोरणमाळ हे महाराष्ट्रामधील बघा 2 क्रमांकाचे थंड हवेचे ठिकाण असून त्याची समुद्रसपाटीपासून उंची खालीलपैकी किती किलोमीटर आहे? तोरणमाळ या शिखराची उंची समुद्रसपाटीपासून किती बघा किती मीटर उंची आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 राहील 1155 एवढी समुद्रसपाटीपासून त्यांची उंची आहे. पुढचा प्रश्न बघा, बघा इसवी सन 1848 ते 1856 या काळामध्ये अनेक संस्थाने खालीलपैकी कोणी खालसा केलेली आहेत? बघा सन 1848 ते 1856 या काळामध्ये अनेक संस्थाने कोणी खालसा केली होती? बघा लॉर्ड डलहौसी यांनी ती संस्थाने खालसा केलेली आहेत. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणती एक भीमा नदीची उपनदी नाही? बघा खालीलपैकी कोणती एक नदी आहे भीमा नदीची उपनदी नाही? बघा ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 4 राहील, दारणा ही नदी आहे विद्यार्थी मित्रांनो भीमा नदीची उपनदी नाही. प्रश्न क्रमांक बघा 99 बघा, मतदानाच्या शाईमध्ये कोणत्या रसायनाचा प्रामुख्याने वापर केला जातो? मतदानाच्या शाईमध्ये कोणत्या रसायनाचा वापर केला जातो? सिल्वर नायट्रेट यांचा प्रामुख्याने उपयोग केला जातो. प्रश्न क्रमांक 100 बघा, संगणक विश्वामध्ये डोमेन नेम सिस्टीम संदर्भामध्ये चुकीची जोडी आपल्याला या ठिकाणी ओळखायची. बघा संगणक विश्वामध्ये डोमेन नेम सिस्टीम संदर्भामध्ये चुकीची जोडी आपल्याला या ठिकाणी ओळखायची आहे. तर चुकीची जोडी या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 3 या ठिकाणी चुकीची जोडी आहे. जायचे काय? कोण आले? चल मग जाऊ.